कम्फर्टेबल आहे का?
आहे ना.
का कसं कम्फर्टेबल आहे?
आहे ना.
याच्याखाली काही झालं नाही. असं असं आहे.
तर माझ्या सोन्याला दाखवा जरा.
म्हणून ते
चांगला घ्या हा.
केला मी चालू.
मग आपण अशी याची
ही कॅप बनवून घेतली तुम्ही का विकत घेतली?
भेटतो आपण आणि एका पेनानं असं
हं. हं.
काढून म्हणजे आपल्याला किती रिंगण पाहिजे बा ते समजते.
हं. हं. हं.
आणि सगळ्यात मेन दोन त्याच्यात आहे. उमेदवार तिकडे आहे, उमेदवार तिकडे बसेल, त्याला इंटरेस्ट नाही वाटत.
त्याला माहीत आहे ना, ते पाहिलं ना ते.
आता इथून बी व्यवस्था आहे अशी.
हं.
नाही, तुम्ही झोपून राहा.
नाही, तुम्ही काहीच नाही, तुम्ही तुम्हाला दिसते ना म्हणून तर व्हिडिओ काढून द्या.
आहे ना. हां हां. पहा हां, व्हिडिओ करा. हो, पाहायचा मला शिकायचं आहे ना.
तेच तेच तेच
माझ्या भावालाही त्रास आहे शेतीवाल्या, त्याच्यावर मी प्रयोग करीन घरी.
हं.
तुला करून जाईल ना, सेवाही होईल. मोठा भाऊ आहे.
याची सगळ्यात मेन आहे की लीक नाही व्हायला पाहिजे.
हम्म.
याची फिटिंग मेन आहे.
हम्म. लीक झालं तर तेल बाहेर आहे ना.
ते पाय सारखा ठेवा लागत अशी हलवलं अशी.
हा साया काय नाही हलवा लागत, एक सारखं घ्या
उडदाचं कसं झालं?
दाखवून लावला आपण हे पाणी घ्यायचं पहिले.
हम्म.
बाबाजी गेले का?
बाहेर आहेत.
हां,
बाहेर बसेल आहेत ते.
एक असं हे वळा लागते हे
हम्म? पाणी लावून लावू हं?
पाणी लावलो लावलो असं थोडं थोडं पाणी लावलं, हे याची चिपकून घ्या त्याची किनार.
आतमध्ये पॅक. हम्म.
माझा जागा तर लय कमी राहील त्यातनी समजा मग.
मग त्याच्यावरून जाते ना ते.
ह्याच्यातून जाते का ते?
हां, हे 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 मोयेबल आहे हे.
हां.
हे खिचते अंदर. आलं हे. तर याच्यानंतर त्याच्यावर आज इकडे सारखा पाहिजे थोडंसं.
हं.
भरली का?
हं?
घेतली का अंदर?
नाही नाही, काय
बस. हां.
इथं पाहून झालं मला. हां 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 हां
<laughs> आणि ते हे झालं का? आता याच्यानंतर हे बी इथे.
हां, पॅकिंग द्यायचं. म्हणजे हे आता याच्या कोंबड्यासाठीच झालं आहे इतकं ते. मग इतकंच बॉटल तुम्हाला लागेल कोंबड्यासाठी.
हो. नाही हो, हे चालेल तिकडे.
हां हा, पण तुम्ही म्हणले ना 500 ml आतमध्ये घुसते तर.
हेच तेल तिकडे चालेल ना. म्हणजे एका दिवसात थोडी घुसते ते.
हां.
त्या 7-8 दिवसाच्या कोर्समध्ये जाईल नंतर ते.
अच्छा.
स्टोरेज अपर्याप्त जगा म्हणते हो हे तर.
हां, हे काही खाली व्हिडिओ खाली करा.
काय करू खाली?
व्हिडिओ खाली खाली तुला लंबा झालाच ना तो. ते करा ना ते.
5.
नाही हो, हे नात आहे पोरीची पोरगी.
हं. अच्छा. आणि ती पोरगी घरी जा वाटते ना तुमची?
हो आहे ना, तिचीच आहे.
याचीच आहे. हां. चालेल आता मग त्या सोडची झाली का?
झाली.
पैसे घ्यायला घेतले का तुम्ही?
तिचे काय फुकट द्यायला लागली.
फुकट घ्यायला लागले?
बोगस होता तो.
फकत होता त्याला. हं?
आमचा बाबू घरी असतात तर आता बाबा काय करता, कच करता, असं केलं असतं.
तुम्हाला मुलगा नाही का?
हो, मोठा आहे सर.
नातू आहे ना.
नातू आहे 2-2.5 वर्षाचा.
तो कुठं राहतो मग?
तो कौल खेळले.
हां, हो का?
कौल खेळ. हां, पाहिजे आमच्या कटकरचा आहे त्याच्यात.
आता सगळं आलं याच्यात. ते तुम्ही आवाज काय आहे ते तुम्ही पाहून घ्या त्यातलं. <laughs>
डबल घ्या ना मग.
एक पन्नी द्या, पन्नी नाही आता गेलं ते पसायला.
आवाज कट करता येते त्यातनी. म्हणू करून देईन ना, है ना?
बोला नाही मग बोलता काय नाही. ते फ्रीजमध्ये ते कणी काय काय ह्या लक्ष झालं माझं. काय
नाही नाही, फ्रीजमधलं नाही, आता भिजवली ते फक्त ते पोळ्या नाही करायला लागल्या म्हणून.
नाही तर तितक्या टायमात त्याच्यानंतर तो मॉइश्चरायझर घुसते द्या आणि ते घडी आता नंतर नंतर पाणी सोडते ते.
फ्रीजमधली हो.
हो,
फ्रीजमधली का पाणी सोडते.
पाणी सोडते नंतर ते काय मी करून झालं तर सोडून झाली.
फ्रीजमधली आहे का?
10-15 मिनिट ठेवलं.
आता हे केलं का नाही मी ना, हे आल्यावर हे मग डबा आणला तर मग तो मुंडा भिजवला ठेवून दिला. 10-15 मिनिटं झाले, अर्धा घंटा आला असेल जास्तीत जास्त.
पिसाय झाली ढिली.
3 वाजले असतील तर पाणी सोडलं.
ढिली पडते ना ते. सगळ्यात मेन करामत हेच आहे याची. एखादी पन्नी आहे का पन्नी?
तेच.
एवढी पाहिजे, कशी पाहिजे?
आपलं पोतं दे ना, पोतं आहे प्लास्टिकचं, पोत प्लास्टिकचं.
हां, अशी चालते का?
अशी पाहिजे याच्यात टाकायला. जनावर नाही म्हणा, पण तरी असो. दाखवा.
दाखवा म्हणजे चालूच आहे. अच्छा, इथून जोडून का?
एक फोटो काढा ना तो.
हो.
फोटो त्याचा पाठवतो मुलाला. माझी सून आयुर्वेदिक डॉक्टर आहे बरं का, BMS आहे. दवाखाना नाही टाकला.
नाही.
पोऱ्या 2 वर्ष चालवला, मग नागपूरला फ्लॅट घेतला आणि मुलगा नागपूरला राहायला आला ना.
हां हां हां.
नागपूरला भाडंच 20,000 25,000 आहे, दवाखाना टाकतो.
हो.
मग काय परवडणार का?
परवडत नाही.
फेमस व्हायला लय वेळ लागते. आणि आयुर्वेदिक दवाखाना चालत नाही आजकाल.
नाही चालत.
चालते, तुमचे पैसे जर असले की नाही.
खर्च खूप, इन्व्हेस्टमेंट खूप आहे त्यातनी. ॲलोपॅथीला काहीच नाही लागत. इन्व्हेस्टमेंट काय आहे त्यात?
काहीच नाही.
मेडिकल दुसऱ्याचं असते. मेडिकल दुसऱ्याचं असते. हे आयुर्वेदिकवाल्याला मेडिकल ठेवा, सगळं ठेवा.
हो, लय त्रास होतो.
खूप आहे ते.
याला तर कपड्यात गुन्हा आहे, ओल्या कपड्यात. हे
असं झालं नाही, असं झालं.
असा ताण पडतो, असा ताण पडतो. लावून लावून नंतर पाणी सोडलं. इथे घासणी होती, घासणी. हां, नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक व्हिडिओ बनवत आहे आणि हे आमचे मित्र आलेले आहेत चंद्रपूरहून. यांच्या कमरीमध्ये दुखत आहे, त्यासाठी आम्ही ही कटी बस्ती करत आहोत. आणि हे कोमट तेल आहे आम्ही बनवलेलं कटी बस्तीचं तेल. आणि हे तेल आम्ही याच्यामध्ये असं थोडं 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 याच्यामध्ये अशा प्रकारे आम्ही सोडत आहोत. बघा, ही आपण कटी बस्ती म्हणतात, ज्यांना मणक्यामध्ये गॅप असो, सायटिका असो, लेगमेंट दबलेले असो, नस चोकअप असो, अशा पद्धतीवर ही ट्रीटमेंट फार उत्तम आहे. अशी ट्रीटमेंट हे याचे आणि सुरक्षित ट्रीटमेंट आहे. फक्त याच्यामध्ये हे पाहा लागते की बा तेल थोडं कोमट असलं पाहिजे, गरम नसलं पाहिजे, जास्तीने जास्ती थंड बी नाही. अशा पद्धतीनं हे तेल आपल्याला असे 21 वेळा याला हे क्रिया करायची आहे. आणि एक क्रिया हे जवळपास अर्ध्या तास ते पाऊण तासाची ही क्रिया राहते. अशा पद्धतीची ही क्रिया तुम्ही कमरीमध्ये कटिबस्ती म्हणून हे आयुर्वेदामधला एक भाग आहे, तर प्राचीन पद्धत आहे हे. या पद्धतीनं कटिबस्ती आपण करू शकतो. तर जरूर ज्या कोणाला त्रास असेल तर तुम्ही त्यांना व्हिडिओ शेअर करा. मी या माझा नंबर देणार आणि याची माहिती तुम्ही विचारू शकता आणि ट्रीटमेंट घेऊ शकता. धन्यवाद.